तेरी तेरी क्यों मार रहा है मुझे? सनातन धर्म की जय हो, सनातन धर्म की जय हो।
Bhushan Gavaiंवर बूट उगारणाऱ्या वकिलाला बुटानेच मारहाण. हो, ज्यांना बुटाचे फटके पडतायत ते आहेत वकील Rakesh Kishor. हे तेच Rakesh Kishor आहेत ज्यांनी काही दिवसांपूर्वी माजी सरन्यायाधीश Bhushan Gawai यांच्यावर बूट उगारला होता. नुकताच एक व्हिडिओ समोर आलाय ज्यामध्ये कुणीतरी त्याच Rakesh Kishor यांना बुटाने मारताना दिसतंय. वकील Rakesh Kishor यांना कुणी मारलंय, का मारलंय, हा व्हिडिओ नेमकं काय आहे हेच या रिपोर्टमधून समजून घेऊयात. सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला म्हणजेच दोन महिन्यांपूर्वी Bhushan Gawai हे सरन्यायाधीश असताना ते कोर्टात एका सुनावणीसाठी उपस्थित होते. त्यावेळेला सनातन धर्माचा अपमान भारत सहन करणार नाही अशा शब्दात आरडाओरडा करत सरन्यायाधीशांवर बूट फेकण्याचा प्रयत्न झाला होता. एका प्रकरणाची सुनावणी करताना हा सगळा प्रकार घडल्याचं त्यावेळेला उपस्थित वकिलांनी सांगितलं होतं. मध्य प्रदेशच्या खजुराहोमधील भगवान विष्णूंच्या मूर्तीच्या प्रकरणात सुप्रीम कोर्टात एक याचिका आलेली होती. ही याचिका फेटाळताना सरन्यायाधीश Bhushan Gawai यांनी एक टिप्पणी केली होती. त्यावरच नाराज होऊन Rakesh Kishorने हे कृत्य केल्याचं म्हटलं गेलं होतं. या प्रकरणानंतर देशभरात आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा संताप व्यक्त केला गेला होता आणि त्यानंतर आता त्याच वकील Rakesh Kishorचा एक व्हिडिओ समोर आलाय. हा व्हिडिओ एकदा व्यवस्थित पहा.
तेरी तेरी कौन है तू? क्यों मार रहा है मुझे?
अंगावरती काळा वकिलाचा कोट आणि साइड बॅग लटकवलेला हा आहे वकील Rakesh Kishor. Rakesh Kishor यांच्यावर एक जण बूट घेऊन अंगावर जाताना दिसतोय. यावेळी त्यांच्यासोबत तिथे आणखी काही वकील सुद्धा उपस्थित असल्याचं दिसतंय. Rakesh Kishor यांना समोरची व्यक्ती मारहाण करते, त्यांच्या अंगावर बूट घेऊन जाते, त्यावेळेला ते स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करतायत आणि सनातन धर्म की जय, सनातन धर्म की जय अशा घोषणा देताना दिसतायत. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. दुसरीकडे हल्ला करणाऱ्याचा चेहरा मात्र या व्हिडिओत दिसत नाहीये. त्यामुळे हा हल्ला नेमका कुणी केला त्याबद्दलची माहिती सध्या समोर येऊ शकलेली नाहीये. तसंच Rakesh Kishor यांचीही प्रतिक्रिया अजून समोर आलेली नाहीये. सोशल मीडियावर हा व्हिडिओ शेअर करताना अनेकांनी वेगवेगळी मारहाणीसाठीची कारणं लिहिली आहेत, मात्र याबद्दलचं खरं कारण हे अजूनही समोर आलेलं नाहीये. तर एकूणच या प्रकरणावर अनेकांनी काही मजेशीर प्रतिक्रिया सुद्धा दिलेल्या आहेत. Rakesh Kishor यांच्या कर्माचं हे फळ असल्याचं सोशल मीडियावरच्या कमेंट्समधून सध्या म्हटलं जात आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतंय ते कमेंट करा आणि पाहत रहा Lokmat.